ऋतिक पाटील मांडळ विरुद्ध अनस बागवान भुसावळ या पैलवानांनी तयार राहायचे पुढील कुस्तीसाठी.
मोईन धुले और शुभम भुसावल।
पैलवान डोक्याला डोकं लावू नका, डाव दाखवा डाव. डोक्याला डोकं लावू नका, डावाचे प्रदर्शन करा.
पहिल्यांदा डाव दाखवायचे.
तो येरा तो कुस्ती घालून तयारी व्हाय.
नितीन सर भावसार, नितीन सर भावसार यांनी कृपया व्यासपीठावर बसायचे. आमचे प्रताप बाबा यांचे नवीन विवाही नितीन भाऊ भावसार यांनी या ठिकाणी कृपया व्यासपीठावर बसायचे.
ऋतिक पाटील मांडळ विरुद्ध अनस बागवान भुसावळ. कृपया या पैलवानांनी लवकरात लवकर तयार होऊन आखाड्यात यायचे.
पहलवान डाव दाखवा.
कुस्तीचे डाव दाखवा पहलवान, नुसते डोक्याला डोकं लावू नका, आपल्यातली कला दाखवा, कला दाखवा कला. पण घेण्याचा प्रयत्न समोरील पैलवान धुडकावलाय. कुस्ती बाहेर, कुस्तीमध्ये,
मध्ये यायचे पहिल्यांदा, मध्ये यायचे.
कुस्तीमध्ये घ्यायची
कृपया पाईप पासून प्रत्येकाने लांब राहावं. कृपया पाईप पासून लांब राहावं. या ठिकाणी लाईटचं कनेक्शन पण दिलेलं आहे आणि या ठिकाणी लाईटचं कनेक्शन दिल्यामुळे आणि या ठिकाणी पाईप पण हलतायत.
पैलवान
या ठिकाणी पाईप पासून कृपया सर्वांनी लांब राहायचं, लांब राहायचे. पाईपला कोणी हात लावू नका.
धाक लावण्याचा प्रयत्न.
पाईप पासून लांब राहावं. पाईपला कोणी हात लावू नका कृपया. पाईप पासून थोडा बाजूला.
कृपया पैलवानांनी कुस्ती मध्येच करा, बाहेर जाऊ नका.
कृपया पाईपवर कोणी हात ठेवू नका. पाईपवर हात ठेवू नका कृपया.
आपल्यातील कौशल्य दाखवा, प्रेक्षकांना डाव दाखवा.
या ठिकाणी विजेत्या पहलवानांना आपले या ठिकाणी मान्यवर बक्षीस वितरण करत आहेत. गाडे पहलवान आबा महाजन, नितीन भाऊ भावसार, विजू भाऊ,
जयेश पाटील अमळनेर विरुद्ध भूषण हटकर जळगाव.
बबलू हे बक्षीस वितरण करत.
पुढील कुस्तीसाठी पैलवानांनी तयार राहायचे.
विजू भाऊ.
भाग्येश भाग्येश जाधव अमळनेर विरुद्ध आनंद वाकोळे धुळे. पुढील कुस्तीसाठी तयार राहा.
पहलवानांनी लवकरात लवकर डाव दाखवायचे आहेत. शाबाश.
कृपया पैलवानांनी बोट मोडू नका, डाव दाखवा, आपली कला दाखवा, डोक्याला डोकं लावू नका.
ज्या पैलवानांची कुस्ती झालेली आहे त्यांनी कृपया जेवणासाठी दत्त मंदिराकडे जायचंय. ज्या पैलवानांची कुस्ती झालेली आहे त्या पैलवानांनी व त्यांच्या वस्तादांनी या ठिकाणी दत्त मंदिराकडे कृपया जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी जायचंय.
एकेरी पाठ.
जेवण सुरू झालेलं आहे, त्या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घ्यायला त्या पैलवानांनी जायचंय ज्यांची कुस्ती झाली त्यांनी.
जय हिंद व्यायामशाळा आयोजित भव्य विराट ठेका कुस्ती दंगल.
आमचे अमळनेर शहराचे नगरसेवक राजेश पाटील यांचे पुत्र वेद यांनी व्यासपीठावर यायचे. वेद पाटील यांनी व्यासपीठावर बसायचे. कृपया पाईपला कोणी हात लावू नये.
एकेरी पट
सुंदर
धडकवून लावला.
उत्कृष्ट डाव दाखवा पहलवान. कृपया पाईपला कोणी हात लावू नका. या ठिकाणी लाईटचं कनेक्शन दिलेलं आहे पाईपवर. पाईपला कोणी हात लावू नका कृपया. पाईप पासून थोडे लांब अंतरावर उभे राहा.
कुस्ती बाहेर आहे.
कुस्ती देण्यात येणार नाही. कुस्तीमध्ये असेल तेव्हाच ती कुस्ती विन घोषित करण्यात येईल. ही पैलवानांनी वस्तादांनी लक्षात असू द्या. बोट मोडू नका पैलवान, कुस्ती करा. आपले आपल्या अंगातील कौशल्य दाखवा.
विष्णुभाऊ शेटे, बापू शेटे यांनी व्यासपीठावर यायचे. कृपया व्यासपीठासमोर जे कोणी उभे असतील त्यांनी कृपया बसून घ्या. भरत मामा, कृपया व्यासपीठात कोणी उभे राहू नका, साईडला उभे राहा. पहलवान नाव दाखवा लवकर.
या कुस्तीला फक्त दोन मिनिटं टाइम देण्यात आलेला आहे. दोन मिनिटात कुस्ती झाली नाही तर पॉइंटवर कुस्ती घेण्यात येईल. ही वस्ताद मंडळी आणि पैलवानांनी लक्षात असू द्या. दोन मिनिटात कुस्ती करा.
कृपया ज्या पैलवानांची कुस्ती झालेली त्यांनी जेवणासाठी दत्त मंदिराकडे जायचे.
पुढची कुस्तीसाठी
हसन पहलवान, महेंद्रभाऊ बोरसे आणि भूषणभाऊ वदाने यांनी या ठिकाणी यायचंय कुस्ती लावण्यासाठी.
हसन
ही कुस्ती संपली की नवीन कुस्ती लावण्यासाठी यायचंय त्यांनी.
मोईन आणि मोईन पैलवान आणि शुभम पैलवान यांची कुस्ती आता पॉइंटवर होईल. जो पैलवान पहिला पॉइंट घेईल त्याला विजयी घोषित करण्यात येईल. ही पैलवानांनी नोंद घ्यावी.
डाव दाखवायचा आहे पहलवान, लवकरात लवकर.
आणि मागे जो जाईल त्याला बॅड पॉइंट देण्यात येईल, हे बी दक्षता घ्या. बोट मोडू नका पैलवान, डाव दाखवा. पुन्हाच दाखवू नका, डाव दाखवा.
पहलवान मागे.
ओ विवेक, रामू कोणी? राम.
कृपया ज्या पैलवानांची कुस्ती झाली त्यांनी जेवणासाठी दत्त मंदिराकडे जायचंय. चला पहलवान, डाव दाखवा लवकर.
झाली आहे कुस्ती.
पैलवान मोईन या पॉइंटवर विजयी झालेले आहेत. पैलवान मोईन पैलवान पॉइंटवर विजयी झालेले आहेत.
पंचांचा निर्णय अंतिम असेल.
बस खाली.
पंचांचा निर्णय अंतिम असेल.
भाग्येश जाधव अमळनेर विरुद्ध आनंद वाकोडे धुळे. पुढील कुस्ती.
चला पहलवान, डाव दाखवा. डोक्याला डोक्या लावू नका, डाव डाव दाखवा लवकर.
कुस्ती करा पैलवान, मस्ती नका करू, कुस्ती करा.
कृपया कुस्ती लावण्यासाठी भूषणभाऊ बदाने, महेंद्रभाऊ बोरसे आणि हसन पहलवान यांनी या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी यायचंय पुढे. हसन पहलवान, भूषणभाऊ बदाने, महेंद्रभाऊ बोरसे यांनी या ठिकाणी यायचंय कुस्ती लावण्यासाठी.